दिघंची, दिघंची आणि पंचक्रोशीतील जमलेल्या तमाम माझ्या माता बहिणींचं, रसिक बांधवांचं, गावकऱ्यांचं, पै पाहुण्यांचं माझ्या पार्टीच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी मी स्वागत करते. सर्व गावकरी आणि पंच कमिटी यांचं मनापासून आभार आणि यांच्या वतीने मी या ठिकाणी आले आहे. बघा महिला मंडळ, एक म्हण आहे, ये नावा जा शेजीच्या गावा. पाहुणचार कलावंताचा कसा झाला पाहिजे हे आपल्या दिघंचीकराकडून शिकलं पाहिजे असं मी तर म्हणेल. खूप सुंदर कलावंताचा पाहुणचार केला, जेवण चांगलं दिलं, आहे का नाही नेत्राव? मग आता मला सांगा.
काय हो?
तुम्ही किती सुंदर गणाची स्थापना केली.
केली की.
आहे का नाही?
होय की.
गजाननाला बोलवलं.
बरोबर आहे म्हणलं.
राधा कशी आली पाहिजे?
धावत पळत आली पाहिजे.
कारण त्याची म्हण आहे, नखरा केल्याशिवाय
आहा. विकरा होत नाही म्हणलं.
टिंगल केल्याशिवाय
सिंगल कोण पाजत नाही म्हणलं.
मग नखरा कसा झाला पाहिजे?
ठासून घोळूनच झाला पाहिजे.
राधा गवळण मथुरेच्या बाजारला कशी गेली पाहिजे?
ठुमकत मुरडत गेली पाहिजे.
वडा ढोलकीवाले. अगं बया. ओहो. हा, महिला मंडळ, राधा गवळण ही तुमच्यासारखी सासरवशीन होती. तिला सुद्धा सासरवास होता, तिला सुद्धा काम धंदा करावा लागायचा, दही दूध घेऊन मथुरेच्या बाजारला जावं लागायचं. महिला मंडळ, राधा तुम्ही कमी काम करता, एवढी काम राधा करायच्या. पण या ठिकाणी श्रीकृष्ण नेहमीप्रमाणे राधेला त्रास देत आहे. हा, राधेला त्रास देत आहे म्हणून ही राधा कृष्णाला म्हणत आहे. चालतंय पुढं, बघतंय आमच्याकडे रस्ता बी बघा ना. हा, ज्यांना कोणाला आता इकडून यायचं आहे त्यांनी यायचं नाहीये, पाठीमागनं जायचं आहे. कॅमेरे सुरू आहेत, यूट्यूबचे कॅमेरे आहे, लाईव्ह आहे, म्हणून कॅमेऱ्याच्या समोरून जाणं येणं बंद करावा ही पंच कमिटीला आग्रहाची विनंती. ए कृष्णा, हात सोड माझा, ए अरे हात सोड माझा, पदर उडाला. हात सोड माझा, पदर उडाला. रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला.
रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला.
ए हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला. आई गो, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला,
रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला.
आहा ओहो, वारच राधा होती कुठं? त्या काळी सुद्धा बेडरूम होते बर का, पण त्या काळी बेडरूम म्हणत नव्हते, मंदिर म्हणायचे, मंदिर. म्हणून ही राधा म्हणते, ओ आ कान्हा निजले मी होते, आता निजले मी होते, मंदिरी अवचिताला कृष्ण मुरारी.
अवचिताला कृष्ण मुरारी, अवचिताला कृष्ण मुरारी.
निजले मी होते निज मंदिरी, अवचिताला कृष्ण मुरारी.
अवचिताला कृष्ण मुरारी, अवचिताला कृष्ण मुरारी.
हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला. तरी सुद्धा राधा म्हणते, कान्हा अरे हात सोड माझा पदर उडाला, आणि रुतला पायी काटा कान्हाने काढी, रुतला पायी काटा कान्हाने काढीला.
रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला.
क्या बात! जात मी होते मथुरा बाजारी, दह्या दुधाची करीतो चोरी.
दया दुधाची करी चोरी, दया दुधाची करी चोरी.
आहा. जात मी होते मथुरा बाजारी, दह्या दुधाची करतो या चोरी.
दया दुधाची करतो या चोरी, दया दुधाची करतो या चोरी.
हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला. महिला मंडळ राधा काय म्हणते? अन रुतला पायी काटा कान्हाने काढी, रुतला पायी काटा कान्हाने काढीला.
रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला.
चला. आहा. जाऊनी सांगेन नंद मामाजी, वाईट बाई तुझा कृष्ण मुरारी.
वाईट बाई तुझा कृष्ण मुरारी, वाईट बाई तुझा कृष्ण मुरारी.
जाऊन सांगेन, मी जाऊन सांगेन नंद मामाजी, वाईट बाई तुझा कृष्ण मुरारी.
वाईट बाई तुझा कृष्ण मुरारी, वाईट बाई तुझा कृष्ण मुरारी.
हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा, पदर उडाला. अरे हात सोड माझा, सोड हो तिकडं, असं म्हणते राधा. अरे हात सोड माझा. वा वा वा, इकडनं या, इकडनं या, इथं ठेवा ठेवा, कोण दोन चार बंडल ठेवा, काही टेन्शन नाही. ह्या उचलून घेत्या आता. कुणा कुणाला द्यायचंय बक्षीस? हिथं एक चौघी जणी त्या चार नोटा ठेवायच्या. हा ठेवल्या आता, उचलते आता, उचलते आता. बसा बसा बसा, असू द्या पंच कमिटी घ्या सांभाळून. तसा एखादा पीस असल्याशिवाय मला करमत नाही. हा सगळे शांत म्हणले कार्यक्रम कोणा पुढे करायचा, म्हणून म्हणायचं आहे, हात सोड माझा पदर उडाला, अन रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कृष्णाने काढिला.
रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला.
हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला. ए कान्हा, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला.
रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा कान्हाने काढिला, रुतला पायी काटा.
अग रुतला पायी काटा कृष्णाने काढिला.